नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये मी स्वागत करतो. ओम साईराम. आपला आज स्वर्गसुखाच्या प्रवासाचा चौथा दिवस, तीन दिवस संपले आहेत. तिसऱ्या दिवशीचा व्लॉग पण आता मी टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. सकाळी सकाळी साडेसहा वाजता उठून आता आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आम्ही निघायच्या तयारीत आहोत. तुम्ही बघू शकता आपला टेंट आहे. आता टेंट वगैरे खाली झाला आहे, सगळ्यांची आंघोळी वगैरे झालेले आहेत. हे बघा, बॅगा वगैरे टाकून झालेलं आहे. तर चला मंडळी, आपण भेटूया थोडंसं पुढे. ऑलमोस्ट आपली पब्लिक गेली आहे पुढे. पालखी वगैरे जस्ट पास झाली आणि मी कॅम आपला मोबाईल चार्जिंगला लावला होता, त्याच्यामुळे मी पालखी नाही दाखवली. कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी पालखी वगैरे दाखवली असेल, कारण ती लवकर गेलो मी सगळं भेटलं. आज पण मी लवकरच उठलो आहे, साडेपाच वाजता उठलो, साडेपाच पावणे सहा सगळं झालं, आटपलं. आणि आत्ता वाजलेत मला वाटतं पावणे सात, साडेसहा पावणे सात झालेत. बघू शकता थोडा थोडा आता उजाडायला लागलं आहे. तर चला मंडळी, भेटूया आपण थोडंसं पुढे आणि नाश्ता वगैरे करूया. चला, ओम साईराम. फायनली आम्ही आता निघालोय. थोडीशी सर्दी झाली आहे, कारण इथे इगतपुरी बोललं तर <coughs> भरपूर जास्त थंडी आहे, त्याच्यामुळे सर्दी झाली आहे. सकाळी सकाळी लवकर उघडा फिरत होतो. बरं थंडी जाईल, थंडी जाईल, थंडी जास्त वाढली. आता चालायला सुरुवात करतो, म्हणजे थोडीशी गरमी येईल. बघू शकता आपला हायवे आलेला आहे, म्हणजेच क्रॉस करायला लागेल मला वाटतं. हा बघा, मस्त सूर्यराजा उगवलेला आहे. हा बघा सूर्यदेव. चला तर मंडळी, भेटूया आपण पुढे नाश्त्याच्या स्पॉटला. <coughs> आज पण रील्स बनवेन, टाकेन. कालची रील्स तुम्ही बघा जाऊन इंस्टाग्रामला, खूप भारी आले. म्हणजेच कसारा घाटामध्ये चढताना नक्की कशी हालत होते. थोडीशी ओव्हर ॲक्टिंग जास्त झाली आहे, पण बघा आपल्याला ॲक्टिंग वगैरे काय येत नाही, ट्राय केलंय. चलो एन्जॉय. ओम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला.
सो मंडळी, आपण आलो आता शिवशंकराच्या मंदिरामध्ये. भाऊ आपला तीन दिवस झाले मंदिर शोधतोय. फायनली भावाला मंदिर भेटलंय. चला दर्शन घ्या.
मंडळी, आम्ही आता आलोय नाश्ता करायला. भरपूर भूक लागली आहे म्हणून आम्ही सगळेजण इथं हॉटेलमध्येच थांबतोय. भूक लागल्यावर काही सुचत नाही. आता मस्त शिवशंकराचं दर्शन झालं, आता नाश्ता करून घेतो म्हणजे ताकद येईल चालायसाठी. आजचा दिवस चौथा आहे, तुम्ही समजू शकता day four असल्यावर काय असतं.
काय पाणी
हा बघा भरपूर गर्दी आहे.
काय पाणी
चला भेटूया नाश्ता झाल्यावर. गाईज, आम्ही आता पोहोचलोय नवसाचा खंडोबा, म्हणजेच आपल्या घोटीला जाताना जे मंदिर लागतं खंडोबाचं, तिथे आपण आलोय. लास्ट टाइम पण मी हे मंदिर दाखवलं होतं आपल्या ब्लॉगमध्ये, तुम्ही बघू शकता. हे साती अस्त्रांचं ठिकाण आहे, म्हणजे साती अस्त्र आहे तिकडे. बघू शकता हे तुळजाभवानी आहे. सो गाईज, तुम्ही बघू शकता किती मस्त मंदिर आहे. काय बोलतो Piyush, all okay?
Okay okay
Bye done.
okay.
दोन दिवस बाकी. ओम साईराम.
Om Sairam.
मंडळी, आपण पोचलो आता मंडळाच्या नाश्त्याच्या स्पॉटला. तुम्ही बघू शकता इथे आपल्या गाड्या लागल्यात, झेंडे लागलेत. काय नाश्ता आहे बघूया आपण, चला.
Bye bye. अरे पाव घे.
अशा प्रकारे मंडळाचा नाश्ता चालू आहे. दादा होय होय
ए यांना पण घे रे.
घेतो ना.
सो मंडळी, आम्ही आता निघालोय नाश्त्याच्या स्पॉटवरून जेवणाच्या स्पॉटच्याकडे, म्हणजेच गोठ्यात. तो माहिती असेल गोठ्यातला स्पॉट आमचा. आता किती वेळ होतोय आम्हाला पोचायला माहिती नाही. सर म्हणजे आजचा दिवस आहे चौथा स्वर्ग सुखाच्या प्रवासाचा. आजचा चौथा दिवस आलाय. तीन दिवस गेले, खूप जास्त मजा केली. आज चौथा दिवस आहे. आस्ते आस्ते जसं दिवस दिवस एक एक दिवस कमी होत चाललाय. बाबांना भेटायची आतुरता वाढत चालली आहे आणि जसं की वाईट पण वाटतंय. पटापट दिवस चाललेत. अगोदर वर्षभर वाट बघितली, दिवस आला कळालंच नाही कसा गेला. आज चार दिवस, आजचा चौथा दिवस. लवकर दोन दिवसात म्हणजेच आपण सोमवारी सोमवारी संध्याकाळी बाबांना आपण भेटणार आहोत. राहिले शेवटचे आजचा दिवस कवडधाराला आपली रात्रीची वस्ती आहे. नंतर उद्या मे बी सिन्नर आणि मग परवा पांगरी सायाळेगाव आणि मग चौथी डायरेक्ट सोमवारी म्हणजेच शिर्डी. चला तर मंडळी, भेटूया आपण डायरेक्टली जेवणाच्या स्पॉटला. आता मध्ये मला कोण भेटलंच तर मी तुम्हाला दाखवेनच नक्कीच. तुम्ही बघू शकता आपल्या पाठी आपली मंडळी आहेत, ही बघा. आणि पुढे पण आपली मंडळी चाललीत. ॲक्च्युली लवकर लवकर आता मी निघतोय आम्ही, हे दोन दिवस झाले, त्याच्यामुळे भरपूर पब्लिक बघायला भेटतोय. नाहीतर आधी पहिल्या दोन दिवसात खूप पाठी होतो आम्ही. चला मंडळी, भेटूया आपण थोडंसं पुढे. तोपर्यंत ओम साईराम. चार चार बाटल्या घेऊन भाऊ.
काय डोंगर सर करायचं आपल्याला.
आता कंचा डोंगर आहे, जायला डोंगर. आता डायरेक्ट उद्याचा सिन्नरचा घाट. द्या भावा, द्या बाटल्या द्या. ते मला बघवत नाही. <laughs> भाऊ आपल्या चार चार बाटल्या घेऊन चाललाय. आपली मंडळी इथूनच येत आहेत. बघू शकता किती मस्त आहे शेत. हा रोड आहे, पायवाट आहे. आणि हे येत आहेत आपली मंडळी. चलो भेटूया डायरेक्टली भेळवाल्याजवळ, भेळ खाण्यासाठी. खूप भूक लागली आता. भेळ वर्षातनं एकदा आपण इथे भेळ खायला जातो. खोकला लागले मला, सर्दी चा खोकला. चलो मंडळी, आवाज पण बसलाय. भेटूया आपण भेळवाल्याजवळ भेळ खाण्यासाठी. ओम साईराम. हा समृद्धी महामार्ग आहे ना? हा
जायचं वर मग.
सो मंडळी तुम्ही बघू शकता हा ब्रिज आहे ना, हा समृद्धी महामार्ग आहे. अजून इकडची कामं भरपूर बाकी आहेत, पण इथून गाड्या जातात मला वाटतं, त्याच्यामुळे हा रस्ता अख्खा खराब आहे. तुम्ही बघू शकता भरपूर मशगत करून या रोडनी जावं लागतंय. हा बघा आपल्या पाठी जो ब्रिज दिसतोय ना तो समृद्धी महामार्ग आहे. हा आपल्या पाटण्या येतात पब्लिक. अंकिताची मम्मी आहे. मगाशी आपण जिला भेटलो अंकिता, तिची मम्मी आहे, म्हणजेच आपली वहिनी, मम्मी म्हणजे वहिनीची मम्मी. चला भेटूया गाईस आपण भेळवाल्याकडे. भेळवाला दिसतोय मला वाटतं. हा दिसतोय दिसतोय, थोडासा पुढे आहे. चला ओम साईराम. दमलीस का? <laughs> पराग पराग लय पुढे पुढे पलत आलाय. या मंडळी भेळ खायला ऑलरेडी मी थोडी खाल्ले लागले असेल. हे बघ भाऊ खातोय. भाऊ कशी वाटते तुला भेळ? पहिल्यांदा आलास?
आता पहिल्यांदा खातो, टेस्ट घेतली ना अजून, बघू.
घे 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 लवकर घे लवकर घे. खरं खरं सांग,
हा मस्त.
तिखट पाहिजे असेल सांग, तुला चटणी पण देतात.
नको नको, बरोबर.
हे रोज खातात, हे रोज खातात.
रोज खातो ना.
तुम्ही पहिल्यांदा खाल्ली का भेळ? हो पहिल्यांदा खाताय. हा मग कशी लागते सांगा. <laughs> भाऊ आलाय आम्हाला ओळखा ना आम्ही. तुम्ही बघू शकता समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हा पर्यायी रस्ता वापरायला लागतोय. रस्ता भरपूर खराब आहे, त्याच्यामुळे बिन चपलीवाल्यांची तर फार वाट आहे. ज्यांनी चप्पल नसेल घातली ते कसे चालू शकतील इकडनं? आई शपथ. हा घे घे, बिन चपलीवाल्यांचं काय होईल? चला मंडळी, मला वाटतं आपला निर्णय बरा झाला, आपण चप्पल घातलेत त्याच्यामुळे आपल्याला काही त्रास नाही होत आहे. नाव पाय बी एकदम ओके आहेत. तुम्हाला बोललो होतं ना दोन दिवस प्रॉब्लेम होता, नंतर सगळं रुळावर येतं. आता सगळं रुळावर आलंय, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. त्या व्हिडिओ फक्त एक मनोरंजनाचा भाग असतो. <laughs> चालली video, thank you so much. ती व्हिडिओ चालली थोडीशी, एका रात्रीत त्याला काहीतरी सात हजार काहीतरी व्ह्यूज गेले. चला मंडळी भेटूया थोडंसं पुढे. आणि आज पण एक नवीन कन्सेप्ट आहे माझ्याकडनं, मी इंस्टाग्रामवर तुम्ही फॉलो करा तर तुम्हाला समजेल. चलो ओम साईराम.
फायनली आम्ही आता पोचलो आपल्या दुपारच्या जेवणाच्या स्पॉटवर. तुम्ही बघू शकता आपला बॅनर इथं आहे आणि ही पब्लिक आहे आणि हा आपला स्पॉट आहे. हा बघा आपला स्पॉट दिसतोय, इथं लोक जेवायला बसले ती बघा. दिवसांनी झेंडे दिसले असतील, हे बघा झेंडे. जेवण खाली आहे, ऊन भरपूर आहे, पब्लिक जेवायला बसले आहे. याच्यात राईस आहे आणि याच्यात डाळ आहे, डाळ. ओम साईराम भावांनो, आम्ही आता आपला जेवणाचा स्पॉट सोडला आहे. वाजलेत सव्वा चार. कवडधाराचा स्पॉट आहे, सगळ्यांना माहिती असेल की रात्रीचा कवडधारा काय असतो. लास्ट टाईम पण माझा हाच डायलॉग होता. रात्रीचा कवडधारा भरपूर डेंजरस वाटतो आम्हाला, बाकीच्यांना वाटतो की नाही मला माहिती नाही, कारण भरपूर काळोख असतो आणि दोन साईडला वीटभट्टे असतात, <laughs> त्याच्यामुळे जास्त हवा टाईट होते. म्हणून ग्रुपमध्येच चालतो, सहसा ग्रुपमध्येच चालायचं जर नाईटला असेल तर. चला मंडळी, आपण भेटूया थोडंसं पुढे, तोपर्यंत ओम साईराम. सो मंडळी, आम्ही आता पोचलोय ना आपल्या चहाच्या स्पॉटला. तुम्ही थांबा एक मिनिट, बघू शकता ही बघा पालखी आपली चालली आहे. चला तर भेटूया थोड्या वेळाने आपण. ओम साईराम. मी आलो ते कांदा भजी खायला. बघा भाऊ कशी वाटते कांदा भजी? भाऊ कांदा भजी मी पण खातो कांदा भजी, एन्जॉय. मंडळी, आत्ताच इथं पेट्रोल पंपवाल्यांनी सांगितलं आम्हाला सहा वाजता इथे बिबट्या दिसला होता. अजून हवा टाईट झालेली आहे, आता काय करायचं समजत नाही. इथं आपल्याला दर्पणदा पण भेटलाय, आता दर्पणदाला सांगायला लागेल का इथे काय दिसलेलं. तसं पब्लिक भरपूर आहे, त्यामुळे टेन्शन नाही. दर्पणदा, अरे तो पेट्रोल पंपवाला सांगताय सहा वाजता बिबट्या दिसलाय त्याच्या घराच्या वरती इथंच, तेच सांगतं.
काय बोलतो? चला चला मग लवकर चला,
चला गाईज, भेटूया बिबट्या भेटल्यावर तुम्हाला नक्की भेटेल मी.
कारण का आपला वागणं आईलाय.
ओम साईराम. सो गाईज, आम्ही आता आलोय फालुदा खायला. स्पॉटला पोचायला अजून भरपूर वेळ आहे, तोपर्यंत बोला एक फालुदा खाऊया. मंडळींना आपल्या फालुदा खायचा आहे. चला भेटूया पुढच्या थोड्या वेळात. या फालुदा खायला. हा बघा फालुदा खाता, फालुदा आणि फालुदा खाऊ. हा बघा भावाचा फालुदा.
ये इथे येते शिर्डीला ये.
सो गाईज, आम्ही आता पोचलोय आपल्या स्पॉटवर रात्रीच्या. हा बघा तुम्ही बघू शकता लाईट पेटते.
स्पॉटवर एवढी भयान शांतता, सगळे लवकर झोपली गेले वाटतं. वाजलेत रात्रीचे साडेनऊ आणि पूर्ण शुकशुकाट झालेला आहे. एकतर पहिल्यांदा तुमचा भाऊ लवकर आलाय, हा बघा लवकर आलाय, बट काय फायदा नाही झालाय, सगळं शुकशुकाट आहे. चला ओम साईराम, आपण भेटूया टेंटमध्ये आणि आजचा व्हिडिओ आपण हा व्लॉग क्लोज करूया, कारण आता मी मला वाटतं नाही मी जेवायला जाईन, कारण भूक नाही मला आता. चला ओम साईराम. लवकर भाऊ जेवायला बसलाय, खपव खपव लवकर खपव बघू.
आज पनीरची भाजी आहे, डाळ आहे, भजी आहे, गुलाबजाम आहे.
<laughs> चेतनदा भात वाढतोय.
चेतन मोकाशी भात वाढत आहे, नितीन मोकाशी कमरेवर हात ठेवून भाजी दाल वाढत आहे.
तीन तीन मोकाशी आहेत.
भाऊजी या हो भाऊजी.
सो गाईज, मी व्लॉग बघितला असेल. ॲक्च्युली रात्री भरपूर जास्त झोप आली होती म्हणून मी व्लॉग क्लोज नव्हता केला. सो चला तर मंडळी, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. म्हणजेच आज जो मी चालतोय त्या व्लॉगची तुम्हाला मी व्हिडिओ उद्या टाकेन. सो तुम्ही या व्लॉगची मजा कसा वाटला हा व्लॉग मला नक्की सांगा. एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर मंडळी, ओम साईराम.
अरे निक भावा, आपला पुढचा स्पॉट कुठपर्यंत आहे?
अरे इथून लेफ्ट मारायचा, इथून थोडं सरळ गेलं ना की दोन मिनिटं आपला स्पॉट आहे लगेच.
दोन मिनिटं बसू. ओके दादा, चालून चालून एक तास झाला दादा, कधी स्पॉट यायचा आपला?
हा बघ इथेच आहे. हा आत्ता हा ब्रिज चढला ना आपला स्पॉट आला.
दादा किती ब्रिज चढलो दादा.
Six and a half hours later.
अरे दादा, आपला स्पॉट कधी येईल? दिवसाची रात्र झाली, पाच पाच मिनिटं बोलू बोलू पाच तास चाललो आपण दादा.
तुला खरं सांगतो, ही झाडपाट दिसते ना, झाडपाट दिसते का समोर?
हा हा
हा त्या झाडपाटीतनं लेफ्ट मारला ना आपला स्पॉट आला. फक्त पाच मिनिटं.
चल चाल चल.
मालिश तेल मालिश चंपे.
सर जो तेरा चकराए या दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए। सर जो तेरा।